मूर्ती श्रीरामा.
नाशिवंत देहे जाणारे सकळ, औचे खातो काळ.
सावधान.
सावधान. म्हणून हे नाशिवंत देह, आता ह्या देहाच्या संगतीमध्ये मला नको, म्हणून देह नको. जन्म मरणाचं दुःख काय साधं काय? कोण बोलतोय? जटाव. किती ज्ञान आहे ऐका ना. जटाव बोलतोय पक्षी पाखरू म्हण. आपण म्हणतो तर आपण जन्म झाला काय आनंद झाला, आनंद आहे कसला? हा, संसार दुःखमुळे चौकडून अशा प्रकारचं काय तर हे प्रत्येकाचं काय तर सारखं त्या ठिकाणी म्हणतोय मला आता कसं जन्मायचं मरायचं नको देवा, फक्त मला काय तर तुमच्या समोर मला वैकुंठाला जावं असं बोलत आहे.
म्हणून धरले दोन्ही चरण, माझे निवारी जन्म मरण, ऐकून जटायूचे वचन, श्री रघुनंदन तुष्टला.
फक्त भगवान रामचंद्रा माझं हे पुनरपी जननम पुनरपी मरणम जठरे पुन्हा पुन्हा जे हे राडगाड चालू आहे का? माणसाचा जन्म झाला की कशाचा होतो आपला माहिती का? पक्षाचा होतोय का कुत्र्याचा होतोय पुन्हा माहिती? हा, अशा प्रकारे जटायू बोलत आहे. फक्त माझं हे जन्मायचं आणि मरायचं हे दुःख राडगाड चाललेलं ह्याचं तुम्ही निवारण करा. पुन्हा पुन्हा मला जन्मायचं नका, या देहाला बंधनामध्ये यायचं बी नका, असं त्या जटायू बोलल्यानंतर भगवान रामचंद्राला दया आली, कृपा आली आणि पुढं काय करू लागले?
श्रीराम काज लक्ष्मण सीता तिवेचीला प्राण, त्याच श्रीराम संतोषून गती संपूर्ण सोय देत.
आता ह्या ठिकाणी भगवान रामचंद्राचं कार्य कोणी केले? पाखरानं केले ना, माणसानं केलं त्याचा उदार देव करते याचं नवल काहीच नाही. अहो पाखरानं भगवान रामचंद्राची एवढी सीताईची सोडवणूक केली, त्या ठिकाणी विचार करू लागले रामचंद्र. रामचंद्र म्हणले आता ह्याला गती द्यावा लागेल ना. म्हणले आपलं कार्य देव सीताईची सोडवणूक एवढी केली, आता किती झटलाय राजा रामाचं ह्यानं लढाई केली, मेल्यानंतर ह्याला काय असं जाऊ द्यायचं काय नरकाला कुठेतरी यमराजा दूतून ह्या द्यायचे काय नाही. विचार करू लागले ह्याला कोण्या पदाला वरी पाठवायचं, सायुज्य नावाची मुक्ती प्राप्त करायची का वैकुंठाला लावायचं का तुमचं इंद्रदेव पद करायचं का ब्रह्म सदनाला लावायचं? असं त्या ठिकाणी रामचंद्र विचार करून कोणत्या गतीला लावतात?
सोमयाग स्वर्णयाग अश्वमेधादी नानायाग, अग्निहोत्राची गती सांग जटायुष योग्य न मानित राम.
रामचंद्र विचार करू लागले त्या ठिकाणी यज्ञ करतात का मले? सोमयज्ञ नावाचा यज्ञ आहे आणि पुष्कळ पहिले मोठे मोठे यज्ञ करायचे, कारण यज्ञामध्ये यज्ञ केले हो पुण्य लाभत म्हणून यज्ञ करायचे पहिले पूर्वीचे लोक. तसं त्या ठिकाणी अग्निहोत्री आणि अशा प्रकारे यज्ञ करायचे आणि यज्ञ केल्यानंतर जे पुण्य माणसाला प्राप्त होतं ते सुद्धा योग्य नाही म्हणले. यज्ञाचं सुद्धा पुण्य नाही म्हणले, ह्या जटावला योग्य नाही म्हणले. त्या यज्ञापेक्षा पुण्य ह्या जटावचं जबरदस्त झालेलं आहे, म्हणून ह्याला त्याच्यापेक्षा आणि पुढल्या पदाला पाठवायचं.
गोदान भूमिदान तीदान हिरण्ये दिनाना दान जटायुवाती ते गती गौन रघुनंदन स्वयमानी.
भगवान रामचंद्र त्या ठिकाणी म्हणू लागले, लक्ष्मणा, भूमिदान म्हणजे जी दान जमीन दान एखाद्याने केली तिथे सुद्धा म्हणले पुण्य कमीच पडतंय या जटावचं, ह्याच्यापेक्षा जबर. कारण भगवंताच्या कार्यामध्ये जटले म्हणले पाखरू, सोन्याचं दान केलं असन, वस्त्रदान केलं असन, अन्नदान केलं असन, ते सुद्धा म्हणले काय तर कमी पडतंय म्हणले. म्हणून ह्या सीताईच्या सोडवणूक केली का लक्ष्मणा, म्हणून ह्याला सावित्र्य नावाचं पद आहे तेच आपण निवडून काढू असं त्या ठिकाणी विचार मिळवे रामचंद्र करता.
शरणार्थाची शरणागती धर्मशिलाची धर्मगती पुनरावृत्ती त्यागती ते रघुपती गौणमानी.
शरण गेला तरी दर्शन केलं तरी पुण्यच लागत आहे या ठिकाणी सांगते रामचंद्र बोलू लागले. पण ते सुद्धा म्हणजे शरण गेला त्याच्यापेक्षा जबरदस्त काय तर पुण्य ह्या जटावलं काय तर केलेलं आहे ते सुद्धा आणि जटावला काय तर गती योग्य नाही. आपल्याला गतीचा विचार करावा लागेल, कोण्या गतीला पाठवायचं असं रामचंद्र बोलतात.
संन्यासी ब्रह्म शरण प्राप्ती आणि योग्याची योग मुक्ती जटल प्रीत्यार्थनीची श्री रघुपती श्री गौरवाणी.
भगवान रामचंद्राचा विचारच चालू आहे त्या ठिकाणी. संन्यासी धारण करता संन्यासी त्याच्यापेक्षा त्याला सुद्धा म्हणले हे पद काय तर प्राप्त, त्याच्यापेक्षा उत्तम पदाला आपल्या जटावला पाठवायचं आहे. योग्य आहे तर साधना करणारे आहेत त्यांना सुद्धा हे काय तर पद प्राप्त होत नाही, असं त्या आपण जटावला लावा असं त्या ठिकाणी विचार चालू आहे.
योग्याची गती व्रती उत्तम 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 स्थिती परात्पर परमगती मम शक्ती जाय वेगी.
आणि त्या ठिकाणी योगी असतात, साधना करणार आहेत आणि ते योगी असतात, आपल्या न्यायनीतीने वागणारे असतात, त्याच काय तर नियमानुसार काय तर याला आपण परमगतीला काय तर पाठवावं असं त्या ठिकाणी रामचंद्र त्या जटावला कुठं पाठवायचं म्हणून विचार चालू आहे.
चल.